कृषी विज्ञान केंद्र संभाजीनगर इथे पौष्टिक तृणधान्य कृषी महोत्सव साजरा करण्यात आला. कृषी विभागामार्फत ज्यांना कृषी भूषण, युवा पुरस्कार, पाणी फाउंडेशन अंतर्गत फार्मर कप स्पर्धेत पुरस्कार मिळाले त्या गटांचे सत्कार करण्यात आले. छत्रपती संभाजीनगरचे डॉक्टर तुकारामजी मोटे संभाजीनगर हे अध्यक्षस्थानी होते. संभाजीनगरचे सहयोगी संचालक डॉक्टर एस बी पवार, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर किशोर झाडे, सेवानिवृत्त कृषी अधिकारी डी एस कुलकर्णी हे प्रमुख मार्गदर्शक होते. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. भरत आहेर, दीपक चव्हाण, बालचंद घुणावत, सीताराम जाधव, गोरख गोरे, बाबासाहेब पडूक, लक्ष्मण आहेर, हरी ठोंबरे, यज्ञेय कातंबणे, दादासाहेब शिंदे, दत्तू धोत्रे, अनिल शेळके, कृषी संजय साठे, शेतीमित्र संतोष मुंडे इत्यादी प्रमुख मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित होते. कृषी विज्ञान केंद्रमार्फत पाणी फाउंडेशन अंतर्गत फार्मर कप स्पर्धेत द्वितीय पुरस्कार विजेते आई जिजाऊ महिला शेतकरी गट, द्वितीय पुरस्कार विजेते सर्वोत्कृष्ट महिला गट उंच भरारी महिला शेतकरी गट, तालुकास्तरीय विजेते गट जिजाऊ महिला शेतकरी गट बळेगाव, जय मल्हार महिला शेतकरी गट, प्रगती महिला शेतकरी गट व प्रेरणादायी काम करणारे गट, साई शेतकरी गट बळहेगाव, बळीराजा शेतकरी गट, स्वराज्य शेतकरी गट यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पौष्टिक तृणधान्य लागवड तंत्रज्ञान व मूल्यवर्धन या पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. कुलकर्णी यांनी तृणधान्याचे महत्त्व याबद्दल सविस्तर माहिती शेतकऱ्यांना दिली. मोटे सरांनी पौष्टिक तृणधान्याचा वापर आहारात कसा करावा असे उपस्थित शेतकऱ्यांना सांगितले. झाडे यांनी बाराशे हा बाजरीचा वाण व परभणी मोती हा ज्वारीचा वाण शेतकऱ्यांनी शेतात लावावा असे सांगितले. तर शेवटी तृणधान्याचा आहार शेतकऱ्यांना देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.